कुसुमाग्रज मराठी साहित्यातील एक दैदिप्यमान सूर्य, ज्यांच्या साहित्याने मराठी साहित्य आणि संस्कृती समृद्ध झाली. विष्णू वामन शिरवाडकर तथा तात्यासाहेब शिरवाडकर यांचा जन्म 27 फेब्रुवारी 1912 व मृत्यू 10 मार्च 1999ला झाला. त्यांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. कुसुमाग्रजांच्या लेखणीतून तत्कालीक समाजाचं प्रतिबिंब, मानवी भावना, स्त्री पुरुष संबंध आणि राजकीय परिस्थितीचं चित्रण अतिशय प्रभावीपणे दिसून येतं. त्यांच्या कवितांमध्ये सहजतेने समजणारी भाषा आणि भावुकता आहे. 1930मध्ये झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात कुसुमाग्रज यांचाही सहभाग होता. त्यांच्या क्रांतिकारी कवितांची सुरुवात याच लढ्यापासून झाली आहे. कुसुमाग्रज यांनी नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा यावर लिहिलेली कविता आज सादर करत आहे.
व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांझ झाले. रस्तोरस्ती साठे बैराग्यांचा ढीग, दंभ शिगोशिग तुडुंबला. बँड वाजविती सय्यापिया धून, गजांचे आसन महंतांसी. आले खड्ग हाती नाचती गोसावी, वाट या पुसावी अध्यात्माची. कोणी एक उभा एका पायावरी, कोणास पथारी कंटकांची. असे जपी तपी प्रेक्षकांची आस, रुपयाची रास पडे पुढे. जटा कौपिनांची क्रीडा साहेजळ, त्यात हो तुंबळ भाविकांची. क्रमांकात होता गफलत काही, झुंपते लढाई गोसाव्यांची. साधू नाहतात साधू जेवतात, साधू विष्ठतात रस्त्यावर. येथे येती ट्रक तूप साखरेचे, टँकर दुधाचे रिक्त येते. यांच्या लंगोटीला झालर मोत्याची, चिलीम सोन्याची त्यांच्यापाशी. येथे शंभराला लाभतो प्रवेश, तिथे लक्षाधीश फक्त जातो. अशी झाली सारी कौतुकाची मात, गांजाची आयात टनावरी. तुका म्हणे ऐसे मायेचे माईंद, तुका म्हणे ऐसे मायेचे माईंद, त्यापाशी गोविंद नाही नाही, त्यापाशी गोविंद नाही नाही.